तर नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा आज फायनली ऊन वगैरे पडलेलं आहे असं तुम्हाला दिसत असेल आता व्हिडिओमध्ये. तर आता बघा आज ऊन वगैरे पडले सकाळपासून, पाऊस वगैरे काही नाही आहे आणि रात्री पण पाऊस वगैरे काही पडलेला नाही आहे. तर बघा हे असं वातावरण सकाळचं झालं आहे. बारीक अशी वाऱ्याची जी झुळूक आहे सुटलेली आहे बघा. ताईंनो मला एक सांगा की हे जे तुरीची झाडं आहेत ते आम्ही नवीनच बी आणलेले होते, ते म्हणजे ते कुठल्या महिन्यामध्ये तुरी त्याला लागायला सुरुवात होतात, कारण खूप मोठी झाल्यात पण त्याला अजून काही लागलेलं वगैरे नाही आहे. नक्की मला कमेंटमध्ये सांगा की ते तुरी जे आहेत ते कुठल्या महिन्यामध्ये येतात. मला पण एवढं काही माहिती नाही आहे. असंच आम्हाला बिय दिलेलं होतं, त्यामुळे आम्ही जे टोकले होते ते बघा एवढे मोठे अशा तुरी झाल्यात. नवीनच बघा ही आहेत तुरी. ह्याची बघा जे किती मोठी बांबू आहेत ह्याची मोठी बघा, ही झाडाचे किती जाड असे आहे बघा, त्याची काठी बघा. आधी जे आमच्याकडे तुरी होत्या ना त्या अगदी छोटे छोटे अशा झाडे यायचे त्याचे, हे आहेत ते अगदी मोठे असे आलेले आहेत बघा. आणि हे बघा आहेत आमच्या शेतातली ओपी, अजून ह्यामध्ये काही घातलेलं नाही, बरंचसं.